देऊ असं विधान अजित पवारांनी केलं. तर शेतकरी कर्जमाफीबाबत माहिती गोळा करण्याचं काम सुरू असल्याचं दादांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसह शेतकऱ्यांनाही आता दिलासा मिळण्याची शक्यता दिसतीये.
आम्ही कधीही असं म्हटलेलं नाही की आम्ही ते देणार नाही, आम्ही देणार आहे. ते केव्हा द्यायचं एकही सोंग करता येतात, पैशाचं सोंग काही करता येत नाही आणि त्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आम्ही त्या खात्याचे मंत्री आदिती तटकरेंनी सांगितलं की आम्ही देणार आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं देणार आहे, मी पण सभागृहाला सांगतोय आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही देणार आहे. सध्या आम्ही 1500 रुपये कबूल केल्याप्रमाणे देतोय आणि पुढच्याही रक्कम देण्याच्या संदर्भात आमची परिस्थिती सुधारली की ते देऊ. शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललं आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाडक्या बहिणीला 2100 रुपये कधीपासून दिले जाणार आहेत याच्या संदर्भात सुद्धा आताच राज्याचे अर्थमंत्री जे आहेत अजितदादा पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. जशी परिस्थिती सुधारेल त्या प्रकारे आम्ही लाडक्या बहिणीला 2100 रुपये देऊया, परंतु सध्याच्याला जो 10वा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा येणार आहे त्यांच्या म्हणण्यानुसार 1500 रुपये जसे आम्ही तुम्हाला आत्तापर्यंत देणार आहोत किंवा देत आलो आहोत, तर 10वा सुद्धा तुमचा हप्ता किंवा येत्या अजून 1-2 महिन्याचे हप्तेसुद्धा तुम्हाला 2100 रुपये न मिळता हे 1500 रुपये मिळतील, परंतु आम्ही तुम्हाला 2100 रुपये देणार आहोत. त्यासोबत शेतकरी कर्जमाफी संदर्भात सुद्धा महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे की शेतकऱ्याची कर्जमाफीसुद्धा आम्ही करणार आहोत. जशी राज्याची परिस्थिती सुधारेल त्याप्रकारे राज्याच्या शेतकऱ्याची कर्जमाफीसुद्धा होणार आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 2100 रुपयेसुद्धा दिले जाणार आहेत. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा इथे राहून गेला की लाडक्या बहिणीची पडताळणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. 10वा हप्ता अनेक लाडक्या बहिणी आता या 10व्या हप्त्यापासून मुकणार आहेत. तर कोणत्या महिलांना, तर लक्षात असू द्या, तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना ज्या अटी आणि शर्तीवर तुम्ही टिकमार्क केलं होतं, सिग्नेचर केली होती आणि तुमचं नाव लिहिलं होतं, तर त्या अटीमध्ये तुम्ही आता बसत नसाल तर तुम्हाला त्या ठिकाणी 10वा हप्ता येणार नाही. फोर व्हीलर आहे तुमच्या घरात, सरकारी नोकरीला कोणीतरी आहे, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे, या विविध बाबीच्या माध्यमातून तसंच फोर व्हीलर तुमच्या घरामध्ये कोणत्यातरी सदस्याच्या नावावर आहे, या प्रक्रियेमध्ये कोणीही एखादा व्यक्ती आढळला तर लक्षात असू द्या तुम्हाला 10वा हप्ता मिळणार नाही. महत्त्वाचं.